नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण Uides plus 2024-25 student पोर्टलवरती स्टुडंट डाटा व्हेरीफाय सर्टिफाय कसे करायचे याबद्दल माहिती घ्यायची आहे. सर्वप्रथम क्रोम या ब्राउझरवरती जाऊन Uides plus असे सर्च केल्यानंतर या प्रकारची साईट आपल्यापुढे ओपन होईल. या ठिकाणी आल्यानंतर आपणास UIDAI student module यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपणापुढे ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल केल्यानंतर यावर आल्यावर आपलं राज्य महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे. निवडल्यानंतर गो या बटनावरती क्लिक केल्यावरती आता या ठिकाणी आपणास करंट अकॅडमिक इयर म्हणजे या ठिकाणी 24-25 यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या प्रकारे विंडो ओपन होईल. सर्वप्रथम एक क्लोज करून घ्यायचं आहे व डाव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर वरती गेल्यानंतर या ठिकाणी आपणास स्कूल सर्टिफिकेट यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी न्यू टॅब आपणास दिसत आहे. या चौकटीत दाखवल्याप्रमाणे यावरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारचे विंडो आपल्यापुढे ओपन होईल. या ठिकाणी आल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर आपणास सर्वप्रथम सर्टिफाय करायच्या अगोदर या ठिकाणी जाऊन ह्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे व सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला स्टुडंट पोर्टलवरील स्टुडंट पोर्टल सर्टिफाईड झालेलं दिसून येईल. या ठिकाणून आपल्याला एनरोलमेंट समरी डाउनलोड देखील करता येईल. डाउनलोड या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे समरी आपणास PDFमध्ये डाउनलोड झालेली दिसेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.